लाडकी बहीण योजना या योजनेच्या विषयी एक खूप महत्त्वाची अपडेट पुढे येत आहे आणि ही अपडेट खास करून त्या लाडक्या बहिणींसाठी आहे, त्या लाभार्थ्यांसाठी आहे ज्या लाभार्थ्यांचे आत्तापर्यंत फॉर्म मंजूर झालेले नव्हते. ज्या लाभार्थ्यांचे आत्तापर्यंत फॉर्म मंजूर झालेले नव्हते अशा लाडक्या बहिणींसाठी, अशा लाभार्थ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची मोठी अपडेट अशी म्हणावी लागेल, कारण की ही अपडेट तुम्हाला कोणीच देणार नाही. लक्षात ठेवा, अशाच प्रकारच्या बऱ्याच नवनवीन महत्त्वाच्या अपडेट फक्त आणि फक्त आपल्याच चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देण्यात येत असतात, हे तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. बघा, एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या लाडक्या बहिणींनी ऑक्टोबर महिन्यामध्ये फॉर्म भरले होते परंतु अजूनही त्यांचे फॉर्म मंजूर झाले नव्हते आणि त्या वाट पाहत बसले होते की आज मंजूर होईल, उद्या मंजूर होईल, परवा मंजूर होईल. आणि लक्षात ठेवा, मलाही असं वाटलं होतं की आता इथून पुढे फॉर्म मंजूर होणं जवळपास बंद झालेलं आहे, परंतु काल परवापासून परत काल परवा तर मोठ्या प्रमाणामध्ये आणखी बरेचशा ऑक्टोबरमध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांचे फॉर्म परत मंजूर झालेले आहेत. म्हणजे ज्यांचे फॉर्म मंजूरच झाले नव्हते, ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला पण मंजूरच झाला नाही, अशा लाभार्थ्यांना एक खूप महत्त्वाची अपडेट पुढे आलेली आहे त्यांच्यासाठी, ती म्हणजे की परत फॉर्म ज्यांचे आतापर्यंत मंजूर झाले नव्हते त्यांचे फॉर्म मंजूर होत आहेत. परत सांगतोय बघा, ज्यांचे फॉर्म मंजूर झालेच नव्हते त्यांचे फॉर्म परत आता नव्याने मंजूर होत आहेत आणि ही खूप महत्त्वाची अपडेट यासाठी आहे की ज्यांचे फॉर्म अजून मंजूर झाले नाहीत त्यांच्यासाठी हा आशेचा किरण आहे की त्यांचे फॉर्म परत मंजूर होण्याचे चान्सेस किंवा तशा प्रकारची शक्यता आता दाट आहे. कारण आतापर्यंत बघा कुणाला असं अपेक्षित पण नव्हतं की आता परत ऑक्टोबरच्या काही राहिलेल्या लाभार्थ्यांचे जे आहे परत जे आहे त्यांचे फॉर्म सुरू होतील वगैरे, सॉरी सुरू म्हणल्यापेक्षा सुरू नाही, ऑक्टोबरचे फॉर्म हे परत मंजूर करणे सुरू होईल अशा प्रकारचं आता वाटलं नव्हतं, परंतु तसं घडलेलं आहे आणि असं घडत आहे आणि ही खूप चांगली बाब आहे. बघा, ज्या लाभार्थ्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलेला आहे अशा लाभार्थ्यांना आता त्यांनी जवळपास अपेक्षा सोडली होती की फॉर्म आमचा मंजूरच होत नाही आहे, आम्हाला फक्त सबमिटचा मेसेज आलेला आहे, सबमिट झाल्याचा मेसेज आला आहे, परंतु अप्रुव्हल झाल्याचा अप्रुव्हल झाल्याचा अप्रूव्ड अशा प्रकारचा मेसेजच आला नाही, म्हणजे मंजूर झाल्याचा मेसेज आला नाही. आणि असा मेसेज काल परवापासून यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे नुकताच फॉर्म मंजूर झाला असेल तर त्या लाभार्थ्यांचं पहिलं तर अभिनंदन. पण आता तुम्हाला एक गोष्ट इथं करणे गरजेची आहे. बघा, तुम्हाला फक्त फॉर्म मंजूर जर तुमचा झाला असेल तर लवकरात लवकर तात्काळ डी बी टी करून घ्या, तात्काळ डी बी टी करा. बघा, लवकर डी बी टी करून घ्या, असं नका करू की डी बी टीला आणखी चार पाच दिवस वाट पाहत बसणार, निवांत डी बी टी करणार, परत पुढे तुम्हाला अडचण येऊ शकते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर आता तुम्हाला या मे महिन्यामध्ये एकूण तुमचा ऑक्टोबरचा फॉर्म जर विचार केला तर तुम्हाला किती पैसे मिळू शकतात या संदर्भात पण मी बोलणार आहे. बघा, किती रुपये मिळणार आहेत ऑक्टोबरच्या लाभार्थ्यांना. आता ऑब्व्हियसली तुमचा आता फॉर्म मंजूर झाला म्हणजे तुम्हाला मेचा महिना येण्याची शक्यता अगदी दाट आहे, त्यामध्ये कुणाच्या मनामध्ये शंका नाही. पण मागच्या वेळेस असं पण घडलेलं आहे की मेमध्ये मंजूर मा सॉरी फेब्रुवारीमध्ये मंजूर झाला, मार्चचा महिना मिळाला, जानेवारीमध्ये मंजूर झाला, फेब्रुवारीचा महिना मिळाला. आणि असंही झालेलं आहे की जानेवारीमध्ये मंजूर झाला, जानेवारीचाच लाभ मिळा, जानेवारीपासूनच लाभ सुरू झाला, फेब्रुवारीमध्ये मंजूर झाला, फेब्रुवारीपासूनच लाभ मिळाला, असेही लाभार्थी बरेचसे आहेत. त्यामुळे माझी अशी शक्यता आहे किंवा माझं असं मत आहे की जर तुमचा ऑक्टोबरचा फॉर्म या मागच्या एक दोन दिवसामध्ये पासून किंवा आज मंजूर झाला असेल तर तुम्हाला मेचा महिना मिळणार आहे, त्यामध्ये कोणाच्या मनामध्ये शंका नसायला पाहिजे. खूपच एखाद्या लाडक्या बहिणीच्या बाबतीत तसं घडू शकतं की त्यांना मेच्या ऐवजी जूनमध्ये मिळेल. पण एकूण किती रुपये मिळणार आहेत? आता बऱ्याचशा लाडक्या बहिणींना अपेक्षा लागली असेल की आता आम्हाला स- ऑक्टोबरपासूनचे पैसे मिळणार का वगैरे वगैरे. फेब्रुवारीपासून आपण पाहतो, फेब्रुवारी महिन्यापासून जवळपास मागचे राहिलेले जे पैसे आहेत अशा प्रकारचे लाभ आता देणं जवळपास बंद झाल्याप्रमाणे दिसत आहे. यापूर्वी मिळायचा मागचा लाभ. त्यामुळे मी तर असं म्हणेन उगाच काहीतरी आपण तुम्हाला अपेक्षाला लावायला नको, जे आहे ते सांगतो आहे, कारण की कोणीतरी आशेवर थांबेल की नाही नाही मग मला एवढे येतील वगैरे वगैरे, तर तसं आशे आपल्या चॅनलवर असं अजिबात केल्या जाणार नाही. जे आहे ते सांगेल. उलट तुम्हाला आले तर खूपच छान, म्हणजे खूप म्हणजे खूपच आनंद मला पण होईल आणि तुम्हाला पण होईल. बघा, फक्त जे आहे तुम्हाला या ऑक्टोबरमध्ये आता तुमच्या दोन तीन दिवसापूर्वीपासून ज्यांचे ज्यांचे फॉर्म मंजूर झालेले आहेत त्यांना फक्त मे महिन्याचाच म्हणजे अकरावा हप्ताच येईल बरं का, आणि तो पण पंधराशे रुपये येईल, मागचे पैसे येणार नाहीत असं तरी सध्या मला तुर्तास दिसत आहे. त्यामुळे मागचे पैसे मिळतील या अपेक्षेवर नाही, पण त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे तुमचा फॉर्म मंजूर झाला ही खूप मोठी आनंदाची बाब आहे, खूप मोठी, कारण बऱ्याचशा लाडक्या बहिणींना फॉर्म भरायचा चान्सेस मिळाला नाही, लाभार्थी आहेत त्या तरी देखील त्यांना लाभ मिळत नाही आणि आता अशा वेळेमध्ये मिळत नाही म्हणजे याचा अर्थ बघा त्यांना लाभाची संधी खरं तर भेटणं गरजेचे आहे, पण त्यांना भेटत नाही. मग आता तुमचा फॉर्म मंजूर झाला तर याच्यात लक्षात ठेवा, खूप तुम्ही आनंद व्यक्त करायला पाहिजे की काही का होईना पण माझा फॉर्म मंजूर झाला, डी बी टी करा आणि कुठल्याही प्रकारची त्याच्यानंतर फॉर्ममध्ये खाडखूड करू नका. शक्यतो फॉर्ममध्ये खूपच गरज असेल तर बदल करा आणि तो पण शक्यतो लक्षात ठेवा बदल जर अत्यावश्यक असेल तरच करायचा, अन्यथा करायचा नाही. तुर्तास ऑक्टोबरचा फॉर्म मंजूर होत आहे. अशा ज्या ज्या लाडक्या बहिणींचा एक दोन दिवसामध्ये मागच्या मंजूर झालेले फॉर्म आहेत त्यांचं सर्वांचं अभिनंदन, कारण त्यांना आता इथून पुढे लाभ सुरू राहील. त्यानंतर त्यांना किती पैसे मिळणार ते पण सांगितलं आणि त्यांनी कोणतीही गोष्ट करायला पाहिजे ती म्हणजे डी बी टी लवकर करायची आहे. चार पाच दिवस जरी तुम्ही पुढचे घातले, तीन चार दिवस जरी घातले तरीही तुम्हाला मेचा महिना मग मिळणार नाही, मग तुम्हाला पर परत वाट पाहत बसावं लागेल जूनपर्यंत. तुर्तास या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची जी अपडेट आहे जी तुम्हाला कोणीच देणार नाही, कोणत्याही चॅनलवर जा, कुठेही जा, तुम्हाला कोणीही अपडेट देणार नाही की नवीन फॉर्म परत मंजूर व्हायला सुरुवात झाली आहे का, ऑक्टोबरचा फॉर्म भरलेला होता. अशा बऱ्याचशा लाडक्या बहिणी आहेत, त्यांना आता अपेक्षा लागली आहे की माझा पण फॉर्म मंजूर होऊ शकतो का, तर त्याचे चान्सेस आहेत. आता यापूर्वी ते चान्सेस खूप कमी झाले होते, पण मात्र तुम्ही पात्र असताना आणि तुम्हाला सबमिट झाल्याचा मेसेज आला असेल, एक मेसेज गरजेचा आहे बरं का येणं, कोणता सबमिट झाल्याचा. जर सबमिट झाल्याचा मेसेज झाला असेल, आलेला असेल आणि तुम्हाला माहिती आहे की तुम्ही हंड्रेड पर्सेंट पात्र लाभार्थी आहात, तर तुमचाही फॉर्म मंजूर होण्याची शक्यता दाट आहे. गेल्या महिन्यामध्ये पण मंजूर झाले होते, या महिन्यामध्ये मागच्या एक दोन दिवसामध्ये पण मंजूर व्हायला परत सुरू झालेली आहे. ती खूपच माझ्यामध्ये प्रचंड महत्त्वाची बाब आहे सर्व लाभार्थ्यांच्या दृष्टिकोनातून. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. अशाच प्रकारच्या तुम्हाला नवीन नवीन अपडेट ज्या कोणी तुम्हाला इतर कोणी देणार नाही, त्या अपडेट मी तुमच्यासाठी नेहमी घेऊन येत असतो आणि खात्रीलायक अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर दिले जातात. काय अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये मला विचारा, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.